नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. ठाणे जिल्ह्यातील तीनही मतदारसंघात वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी दोन दिवस सुट्टी आहे. मात्र सुट्टी बाहेर न जाता आपण सर्वांनी वीस मे रोजी मतदान नक्की करावे. तसेच महाराष्ट्र राज्य निर्मितीचा चौसष्टावा वर्धापन दिन साजरा करताना महाराष्ट्र राज्याचे समृद्ध व प्राचीन वारसांची माहिती पुढील पिढीसाठी पोहोचविण्याचा संकल्प करायला हवा, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी आज समस्त ठाणेवासियांना केले. महाराष्ट्र दिनाच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा समारंभ जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते पोलीस क्रीडा संकुल, साकेत मैदान, ठाणे येथे उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी छायाताई शिसोदे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी, अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, डॉक्टर श्रीकांत परोपकारी, डॉक्टर विनयकुमार राठोड, रुपाली अबुरे, पराग मनेरे, शिवाजी पाटील, शशिकांत बोराटे, अमरसिंह जाधव, सचिन गोरे, सुधाकर पठारे, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये, ठाणे ग्रामीण पोलीसचे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर दीपाली घाटे घाडगे, उपजिल्हाधिकारी सर्वसाधारण गोपीनाथ ठोंबरे, उपजिल्हाधिकारी दीपक चव्हाण, विकास गजरे, सर्जेराव म्हस्के पाटील, उर्मिला पाटील, परिविक्षाधीन उपजिल्हाधिकारी ज्योती कांबळे, धनंजय बागर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग विद्युत कार्यकारी अभियंता संजय पुजारी, उप अभियंता रमा सूर्यवंशी, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, प्रमोद काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढांगणे, तहसील संजय भोसले, उमेश पाटील, रेवण लेभे, आसावरी संसारे, राहुल सारंग, मिलिंद मुंडे, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर, राहुल सूर्यवंशी, गोरख फडतरे, जिल्हा प्रशासनातील इतर अधिकारी, कर्मचारी, पोलीस विभागाचे अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारंभाच्या सुरुवातीस पोलीस दलाच्या पथकाने राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. तसेच यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीताचे धून वाजविण्यात आले. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.